नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. म्हासुर्णे मैदान आहे उद्या, त्या मैदानासंदर्भात अपडेट देण्यासाठी व्हिडिओ करतोय. आपल्यासोबत आयोजक आहेत पहिलवान तुषारजी माने आहेत. पहिलवान नमस्कार.
नमस्ते.
<clears throat> पहिले सांगा, आतापर्यंत आता 10:30 किती, 10:30 10:45 वाजलेत, किती नोंद झाली आतापर्यंत?
आपली आता 450ला क्रॉस नोंद झालेली आहे काहीतरी.
बर, नोंदणी आपली किती वाजेपर्यंत ऑनलाईन?
नोंदणी काय विषय होता, आपण लॉट 10 वाजेपर्यंत घेणार होतो नोंदणी आणि 11-12ला काढणार होतो. पण काय विषय झाला, थोडं वाईस पावसाची बाहेर चौबाजूला पाऊस आहे, त्यामुळं आपल्या तिथं पाऊस नाही, चौबाजूला पाऊस आहे, माणसांनी थोडी शंकेचं वातावरण होतं. त्यामुळं आपण काय केलं, एक 4-5 वाजेपर्यंत नोंद घेणार आहे, 4 वाजेपर्यंत नोंद घेणार आहे आणि 6 वाजता 100% लॉट काढणार आहे. लॉट हे आदल्या दिवशी निघणार आहे, म्हणजे आजच निघणार आहे आणि 6 वाजता लॉट काढणार आपण.
नक्कीच. तर बैलगाडी मालकांना विनंती राहील, जे ऑनलाईन नोंद करायचे राहिले बैलगाडी मालक, त्यांनी 4 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदणी आहे, 4 वाजेपर्यंत आपली नाव नोंदणी करून घ्या. 6 ते 6:30, म्हणजे 6 म्हणलं पहिलवान, म्हणजे 6 ते 6:30 पहिलवान अर्धा तास इकडे तिकडे होऊ शकतो.
हो हो.
पण ह्या 6:30 पर्यंत ऑनलाईन लॉट चालू होणार आहेत आणि जेवढ्या आजच नोंद होणार 4 वाजे तेवढ्याच घेतले जाणार. पहिलवान, उद्या मैदानात नोंद घेतली जाणार का?
नाही नाही, मैदानात उद्या नोंद घेतली जाणार नाही. पहिली गोष्ट कसा विषय आहे, कारण पाऊस आपल्याकडे नाही, मैदान ही 100% होणार आहे.
हो,
त्यामुळं माझी एक विनंती आहे बाहेरच्या सर्व म्हणजे लांबच्या, कारण काय झालंय, पाक शाळगाव मध्ये गेलो, आपल्या त्या फाटीपासून एक 10 किलोमीटर गेलो तर पाऊस पडतोय, त्यामुळे माणसाला शंका असणं साहजिक आहे.
साहजिक आहे.
आपल्या खटाव तालुक्यात बी काय काय ठिकाणी पाऊस पडतोय. आज आता आपण वडूज मध्ये इथं बी पाऊस नाही बघा, कालचं वातावरण आजचं वातावरण बरं फरक आहे, त्यामुळं पाऊस कमी झालाय.
बरोबर. हो,
नोंद ही आजच घ्यायची. आता आपल्याला झाले 450, एवढ्या सुद्धा मैदान आपण उरकायला तयार आहे, काय अडचण नाही. पण काय झालंय, फोन येते ते पोरासनी, पाऊस आहे का म्हणून विचारायला येते ते माणसांनी, थोडा विश्वासाचा विषय असतो या पोरांच्याकडे विचारताना लय जणांचा फोन येते की पाऊस आहे का, त्यामुळे आपण नोंद ही थांबवलेली आहे, चालू ठेवली नोंद.
म्हणजे 4 वाजेपर्यंत नोंद घेणार आहे
हा, 4 वाजेपर्यंत नोंद घेणार आपण.
आणि 6, 6:30 पर्यंत ऑनलाईन लॉट जे आहेत live चालू करायचं.
हो, 6-6:30 वाजता आपण live चालू करायचं.
नक्कीच. तर मित्रांनो, 6:30 वाजता तुम्हाला याच आपल्या युट्यूब चॅनलवरती ऊन आता पहिलवानच्या मांडीवर दिसतंय, पहिलवान हात ठेवा मांडीमध्ये दिसेल, खट्टू नाही.
ही बघा आता ऊन पडते बघा वडूज मध्ये पण आपल्या, म्हणजे हा ऊन पडायला लागले. आणि महत्वाचं म्हणजे काय मला सांगायचं आहे की मैदान आपलं 100% होणार एक, कारण आपण काय कोणाचं वाईट केलेलं नाही आणि आपण चांगल्या हेतून मैदान घेतलंय.
<laughs> बरोबर.
एक गोष्ट सांगावीशी वाटते, एक 2 दिवस झालं सारखं मनात ती राहते, आपलं मैदान होणार होतं 1 तारखेला, पण आपल्या खटावच्या ज्येष्ठ लोकांनी आपल्याला सांगितलं, वरिष्ठ लोकांनी, की खटावचं मैदान पडले, तुम्ही पहिलवान तारीख पुढे घ्या. आपल्या पोरांनी सुट्ट्या टाकल्या, त्या 1 तारखेचा वाढदिवस असतो, आपली पहिली दोन्ही मैदान 1 तारखेला झाली होती.
हो,
आपण ती मैदान ह्यांच्या वरिष्ठांचं ऐकलं आणि मैदान पुढं ढकललं 6 तारखेला. पण ऐकलं ती एवढं बरं झालं का तर 1 तारखेला एवढा पाऊस होता की तिथं मैदान झालं नसतं, म्हणजे चालू मैदान उभ्या फाटी चांगली आहे पण ते चालू कंटिन्यू 1 तारखेला पाऊस होता आणि 2 तारखेपासून पाऊस उघडला. पण ते एक गोष्ट बरी वाटते.
म्हणजे कोणा आयुष्यात माणसानं ऐकलं पण पाहिजे.
हो, ऐकलं पाहिजे आणि चांगल्या हेतून मैदान घेतलं पाहिजे. हे म्हणजे 2 दिवस झालं सारखं डोक्यात गुण आणतंय, त्यामुळे मी आज तुमच्याविषयी बोललोय तुमच्याबद्दल.
नक्कीच. पण पहिलवान चांगलं येतो ना मैदान आहे म्हणून तुम्हाला निसर्गात साथ आहे.
हो, निसर्ग साथ ते सांगतोय ना, कारण गेल्या 2 मैदानच्या टायमाला आदल्या दिवशी ही सुरुवात केली खरं पोरांनी मैदान घ्यायला. ह्या 1 तारखेच्या मैदानाला माझा विरोध आहे 1 तारखेला, कारण काय होतंय, एकतर वाढदिवस त्या दिवशी पळापळ बी असत्या आणि पावसाचं असतं वातावरण, त्या पावसात कसं होणार मैदान ही मला न माहित होता.
बर
पहिलं मैदान जेव्हा सुरुवात केलं ही पोरांनी समज केलं होतं, पण आणि त्यानंतर सुरुवात झाली चांगलं मैदान घेतोय म्हणून आपण घ्यायला लागलो.
बर
पण 1 तारखेच्या मैदानासाठी कारण 10 दिवस आधीवर पाऊसच पडत असतो या, 21 तारखेपासून 30 तारखेपर्यंत 31 तारखेपर्यंत पाऊस असतो या, पण 1 तारखेला आपल्याला उघडीप देते.
नक्की
ह्या टायमाला आपण तारीख पुढे ढकलली आणि 1 तारखेला चांगला पाऊस पडला आणि आता उघडीप आहे पूर्णपणे.
नक्कीच. म्हणजे मैदान 100% होणार, काय अडचण नाही.
100% मैदान होणार.
तर मित्रांनो, लाईव्हचा विषय, लाईव्ह आपल्या चॅनलवरती लाईव्ह लॉट काढले जाणार आहेत,
live लॉट तुमच्या चॅनलवर काढली जाणार.
त्यामुळं संध्याकाळी आपल्याला ग्रुपला सगळीकडे लिंक पडेलच. तर ज्या बैलगाडी मालकांनी अजून ऑनलाईन नोंदणी केलेली नाही त्यांनी नाव नोंदणी करून आयोजकांना सहकार्य करा, कारण मैदानात कुठल्याही प्रकारे नाव नोंदणी घेतली जाणार नाही. 4 वाजता पूर्णपणे ऑनलाईन नाव नोंदणी बंद होईल. तिथून पुढं चिठ्ठ्या म्हणजे चिठ्ठ्या फाडून गाड्या घालून ते बाकीचं पुढचं लाईव्हचं लॉटचं नियोजन लावण्यात येणार आहे. त्यामुळे आयोजकांनी 12च टायमिंग दिला, परंतु जरा पावसाचे अपडेट कमी जास्त असल्यामुळं, लोकांना शंका असल्यामुळं काही लोकांनी अजून नोंद करायची झाली, त्यांच्यासाठी कमिटीने अजून 4 तास वाढवले. 4 वाजतेपर्यंत ऑनलाईन नोंद आहे, 4 नंतर नाव नोंदणी पूर्ण बंद आहे. जे बैलगाडी मालक आदत बैलची नोंद करायचे राहिले त्यांनी 4 वाजायच्या अगोदर नोंद करून घ्या ना, आयोजकांना सहकार्य करा. पहिल्यांदा सकाळ मैदान किती वाजता चालू होईल?
सकाळी मैदान आपण कसं आहे, चिट्ट्या लांबनं पडलेल्या आहेत त्या आणि मैदान उरागतं, चालू केलं की उरागते, आपल्याला अंदाज आहे जरी 70-75 गट असलं तरी उराग, त्यामुळं 8:30 8:45च्या दरम्यान आपण खाली गट झाली.
हो
9 वाजता आपला पहिला गट पळेल, 8ला आणि 7ला नाही, पहिला गट 9ला ह्यो पळणार, कारण गाड्या लांबनं येते त्या.
बर, नक्कीच. तर बैलगाडी मालकांना लक्ष द्या, आज सगळे लाईव्ह लॉट जाहीर होतील, सगळे लॉट ग्रुपला पडतील नावानिशी, म्हणजे कुठल्या गटात कोणाची गाडी आहे. आणि उद्या सकाळी मैदान ठीक 9 वाजता चालू होईल. राहिलेल्या बैलगाडी मालकांनी नोंद करून सहकार्य करा. धन्यवाद.
धन्यवाद.